मोबाईल माझ्या हातातच होता आणि व्हिडिओ देखील चालू होता, त्याच्यामुळे हे आल्यानंतर लगेचच मी शूटिंग चालू केली.
अय्यो,
आणि हे आल्यानंतर डायरेक्ट गॅलरीमध्ये जातात, काही जर आणलं नसेल तर.
आज लेट झालं काय यायला?
आज त्यांनी इथं टेकवलं, म्हटलं काय आणलं आहे, तर ते खूप छान असं काही फळं घेऊन आले होते.
काय आणलंय का काय? अय्यो वा, अहो, किती किती आणले कसं, अयो कसले फ्रेश आहेत रे देवा, लईच एकदम भारी. अयो सोना का बेबी, ए पिलू, आमच्या आहो येता येता काय काय घेऊन आलेत आज, छान छान असे फ्रूट घेऊन आलेत.
मला खोकला येत असल्यामुळं मी खाणार नाही, परंतु पिलू आणि हे यांच्यासाठी मी लगेचच ते एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. स्ट्रॉबेरी मी निम्मीच काढणार आहे, कारण पूर्ण जर स्ट्रॉबेरी धुतली तर ती लगेचच खराब होईल, त्याच्यामुळं मग निम्मी घेतली आणि खूप छान अशी फ्रेश स्ट्रॉबेरी आहे, परंतु मला खायची नाही कारण मला थोडासा खोकला येतो आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे खोकला वगैरे येईल असं काही खायचं नाही, त्याच्यामुळं मग या ठिकाणी मी छान असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ हे फळं धुवून घेणार आहे आणि त्यानंतर पिलूला आणि यांना खायला देणार आहे. तर खूप छान अशी स्ट्रॉबेरी म्हणजे पाहता क्षणी खाण्याची इच्छा होत होती, परंतु खूप जास्त कंट्रोल करावं लागलं आहे कारण तब्येत महत्त्वाची आहे. सीजनेबल जी फळं आहेत ती आपण नक्कीच खाल्ली पाहिजे. हे नेहमी फळं घेऊन येतात, परंतु मला जास्त फळं आवडत नाहीत, म्हणजे मी खात नाही. न आवडण्यासारखं काही नाही, परंतु म्हणजे इच्छा होत नाही त्याच्यामुळं खात नाही. तर मग हे जे प्रॉब्लेम्स आहेत, दवाखाना आहे ते जास्त होतं, त्याच्यामुळं आता मी ठरवलं की नेहमी फळं खायची.
हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी भांडी लावून घेतले, झाडू मारलाय आणि मी तयार देखील झालेली आहे. आता आम्ही चाललेलो आहोत गावात. तर थोडंसं काही काही जे जे साहित्य संपलं आहे ते मला खरेदी करायचं आहे, त्याच्यासाठीच मी गावात जाणार आहे आणि एक दोन वस्तू देखील घ्यायच्या आहेत यांच्यासाठी. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही कंटिन्यू करा. आता संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि आम्ही आता बाहेर जाणार आहोत.
आता आम्ही चाललो आहे आर केवरती. तर सहजच लक्ष गेलं आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीची खूप जोरदार तयारी चालू आहे. हे आहे मालेगाव स्टँड. तर मालेगाव स्टँडवरती दरवर्षीच खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं असतं आणि जोरदार अशी तयारी असते. तर पुढं लगेच पंचवटीचा मोठा जो पूल आहे अहिल्याबाई होळकर पूल, त्याच्यावरून थोडीशी मी शूटिंग घेतली आणि खूप छान वाटतं कधी कधी असं पाहिल्यानंतर, म्हणजे मोबाईलमध्ये पाहण्याचा आनंद खूप जास्त वेगळा आहे. आम्ही आर केवरती पोहोचलो.
इथून घ्या इकडं, नाही इथं पोलिसांमुळे नको.
तर आर केवरती खूप जास्त गर्दी होती, कारण कुठला तरी बंदोबस्त असावा, कारण पोलीस वगैरे भरपूर होते, त्याच्यामुळं मग गाडी लावायला जागा नव्हती आणि मी एकटीच गेली मग मंदिरामध्ये. हे थांबले होते गाडीवरतीच, कारण पोलीस असल्यामुळं गाडी लावू शकत नव्हतो आपण, त्याच्यामुळं मग मी एकटी गेली गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. आर केवरती गेल्यानंतर जर गर्दी नसेल आणि व्यवस्थित वेळ वगैरे असेल तर मी नक्की गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये जाते.
आणि गर्दी असेल तर बाहेरून तरी हात जोडून घेते. तर आता मी दर्शन घेऊन आले. खूप छान असं दर्शन झालं. तिथं गेल्यानंतर खूप छान असं मनाला प्रसन्न वाटतं. तिथं लगेच मला मेथीची गाडी दिसली, म्हणजे आरकेवरती असतोच तो गाडा नेहमी. तर या ठिकाणी गाडा होता, परंतु त्यांनी पूर्णपणे भाजी धुतलेली होती, त्याच्यामुळं ओली होती आणि तीस रुपये रेट सांगत होते. तिथून आम्ही लगेचच पुढं गेलो, ड्रायफ्रूट्स वगैरे घ्यायचे होते. तर हे जे ड्रायफ्रूट्सचं दुकान आहे ना ते खूप मोठं, म्हणजे शो तिथं सर्व ड्रायफ्रूट्सचे रेट वगैरे लावलेले असतात. म्हणजे आपल्याला कोणत्या क्वालिटीचा हवा आहे ड्रायफ्रूट्स त्यानुसार आपण सांगायचं आणि त्यानंतर ते आपल्याला लगेचच देतात. तर ड्रायफ्रूट्स वगैरे घेतलं आणि बाकीची शॉपिंग करून आम्ही घरी पोहोचलेलो आहोत.
बऱ्याच वस्तू घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळेच मी गेली होती गावामध्ये. आत्ता चालू आहे आम्ही. अयो, सव्वा सहा वाजलेत. मेन म्हणजे ही होती पेपरची रद्दी. मला पेपरची रद्दी लागतीच म्हणजे बऱ्यापैकी. आम्ही काय पेपर वगैरे लावत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही एकदाच ही रद्दी घेतो. ही आहे दहा किलो रद्दी, मला वाटते अडीचशे रुपयाची. त्यानंतर हा आहे सानप बंधूचा भेळभत्ता. एक आमच्यासाठी आणले आणि एक यांना घेऊन जायचंय उद्या, त्यांना लागणार आहे. त्यानंतर ही आहे आहोंसाठी नाईट पॅन्ट, स्पोर्टच्या दुकानात मिळतो. आणखीन एक घ्यायची होती पण काही कलर व्यवस्थित नव्हते आणि हा जो कपडा आहे तो खूप छान आहे, असा सॉफ्ट, याच कपड्यामध्ये नव्हते. मग पुढच्या आठवड्यात येणार आहे माल, तर मग त्यावेळेस आम्ही घेऊया. वाव, किती छान काढले, दाखव ना व्हिडिओ दाखव. तर आम्ही गेल्यानंतर पिल्लू आमचा बसला होता ड्रॉइंग करत.
पकड बघू दे.
हे पहा किती सुंदर त्यांनी लायन काढलाय.
लायन आहे. मी ना ते लायन किंगचं मूवी पाहिलं, दोनदा पाहिलं ना, त्याच्यामधला सिम्बा आहे हा, आणि मी त्या- त्याला रंग देणार आहे वॉटर कलर सोबत.
वाव, छान मस्त काढलाय, सुंदर. ही एक नाईट पॅन्ट आणली, आणखीन एक घ्यायची होती पण काही व्यवस्थित भेटली नाही, मग नाही घेतली. हे कार्डशीट यांना लागतंय. त्यानंतर ही आहे छोटी छोटी पाटी. तर ही पाटी घ्यायचं कारण प्लॅस्टिक म्हणजे नाही पाहिजे घरात, पण ही जी पाटी आहे ती खूप महत्त्वाच्या कामासाठी. मी रिक्षातून पाठीमागच्या वेळेस गावात गेलते त्यावेळेस पाहिलं होतं. तर ही पाटी फ्रीजच्या मागचा जो ट्रे आहे ना तो माझ्या फ्रीजचा खराब झालेला आहे ट्रे, आणि त्या मापाची म्हणजे ही पाटी, कारण मी पेटला असताना घेतलेली ती वापरत होते, परंतु आता ती खराब झाली, म्हणजे तिला क्रॅक गेलाय आणि ती गळती. फ्रीजमधलं जे बर्फाचं पाणी ट्रेमध्ये येतं तर ते ट्रेमध्ये न येता ह्या पाटीमध्ये येणार, त्याच्यामुळे मी दोन घेतले आहे. त्यानंतर याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आणलेत. आणखीन काय घेतलंय, ही पिशवी अशीच आहे. त्यानंतर स्टेशनरीमधून हे आम्हाला दोन वह्या लागणार होत्या आणि हे व्हाईटनर यांच्यासाठीच आहे. त्यानंतर ही एक मस्त छान अशी मला गोष्ट भेटलेली आहे. ही आहे बांबू ट्री. खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, परंतु डीमार्टमध्ये बऱ्यापैकी महाग आहे आणि आज नाशिकमध्ये म्हणजे चार पाच ठिकाणी बसलेली होते विकायला रोडला, तर मग तिथून घेतलेलं आहे हे बांबू ट्री. खूप छान आहे. आमचे हे सौदा करायला असलं काय हे एकदम भारी. हे मी फक्त शंभर रुपयाला आणलेलं आहे आणि ऑनलाईन देखील बऱ्यापैकी महाग आहे आणि डीमार्टमध्ये मला वाटते अडीचशे का काहीतरी रुपयाला आहे. त्याच्यामुळे मग माझं हे एक छान असं काम झालंय. ह्याच गोष्टी घ्यायच्या होत्या, जास्त म्हणजे काही विशेष नव्हतं. नाईट पॅन्ट एक महत्वाची होती आणि ड्रायफ्रुट्स वगैरे, तर म्हणजे सगळंच महत्वाचं होतं. आज ठरवल्याप्रमाणे सगळ्या काही वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. आता मी चहा वगैरे मस्त पिणार आणि रात्रीचा स्वयंपाक बनवणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. इथं यांच्यासाठी ग्रीन टी बनवलाय, दूध गरम करायला ठेवलंय, चहा ठेवलाय आणि इथं बांबू ट्री लगेच स्वच्छ धुवून घेतलाय. हा जो काचेचा जार आहे तो झाड देखील स्वच्छ धुतलंय आणि पाणी टाकून खिडकीमध्ये ठेवलेलं आहे. परंतु तो जार ओला आहे त्याच्यामुळं मग सध्या इथं ठेवलंय. ते व्यवस्थित क्लीन झाल्यानंतर मी टी व्ही युनिटवरती ते समोर जो दिसतोय ना मॅट त्याच्यावरती ठेवणार आहे. आल्यानंतर देवाला देवाबत्ती केली, चहा वगैरे घेतलाय आणि आता मी बसले गॅलरीत. मस्त अशी या ठिकाणी मेथीची भाजी नीट करून घेतली. या भाजीमध्ये थोडे थोडे पाले म्हणजे पाला त्याचा पिवळे पिवळे पानं झालेले आहेत, त्याच्यामुळे मग व्यवस्थित आधी सुरुवातीला कट करून घेतली आणि छान अशी मेथी निवडून घेतलेली आहे. आता म्हणजे मी गावातून येतानाच घेऊन आली होती. आता थोड्या दिवसानंतर वाटाण्याचा आणि मेथीचा सीझन म्हणजे जाईल, एकदमच कमी भेटतील ते या वस्तू. इथून पुढे आता म्हणजे उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या तर भेटणारच नाही, भेटल्या तरी खूप जास्त महाग भेटतील. आहे सध्या स्वस्त वीस रुपयाला जुडी. तोपर्यंत छान छान थालीपीठ वगैरे करून खायचे मेथीचे. तसंही डॉक्टरांनी मला पालेभाज्या खायला सांगितल्यात, त्याच्यामुळे मग मेथी मला दिसली की मी घेतेच. तर आता मेथी निवडून घेतली, आता मी स्वयंपाक बनवणार आहे.